नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी गाड्यावर मिळतात तसे मऊ आणि जाळीदार गोल भजी कसे बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. इथे आपण भजी बनवण्यासाठी पहा, इथे सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मध्यम तिखट आहेत तर मी एवढ्या घेतल्यात, ह्या आपल्या आवडीवर वापरायच्या. एक कांडी लसूण, एक चमचा जिरे आणि चवीपुरतं मीठ. तर हे आता आपल्याला खलबत्त्यात आबडधोबड असं चेचून घ्यायचं आणि आपल्याला याची अशी एकदम बारीक अशी पेस्ट नाही करायची, मोठं मोठंच आपल्याला असं कुटून घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला असं मोठं मोठं कुटून घ्यायचं. आणि भजी बनवण्यासाठी पहा, इथे मी पाव किलो असं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आणि हे पीठ आपल्याला असं मोजून घ्यायचं नाही, जेवढी आपल्याला भजी बनवायची तेवढं एक वाटी दोन वाट्या असं आपण घ्यायचं. तर याच्यात आपल्याला थोडंसं अगदी छोटी वाटी असं गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे, तांदूळचं वगैरे पीठ वापरायचं नाही. आणि याच्यात एक मध्यम आकाराचा कांदा असा मी चिरून घेतलेला आहे आणि एक चमचा असा छोटा ओवा घेतलेला आहे, ओवा असा हातावर चोळून घालायचा. आणि कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद आणि ही आपण कुटून घेतलेली आता चटणी घालूया. आणि हे सगळे जिन्नस आता आपण थोडं थोडं पाणी घालून असं मिक्स करायचे. आणि हे पहा, थोडं थोडं पाणी घालून मी अशा प्रकारे आपण नेहमीच्या भजीला पीठ करतो तसं करायचं, जास्त पातळ करायचं नाही. आणि थोडं जर पातळ झालं तर त्याच्यात आपल्याला परत बेसन पीठ थोडंसं मिक्स करायचं. आणि शेवटी आपल्याला आता एक चिमूटभर बेकिंग सोडा घालायचा आहे. तुम्हाला जर बेकिंग सोडा घालायचा नसेल तर हे पीठ असं मळून भिजून अर्धा तास असं ठेवायचं, म्हणजे भजी चांगले फुलून येतात. मग मात्र बेकिंग सोडा घालण्याची गरज पडत नाही. आणि बेकिंग सोडा घातल्यानंतरही असं मस्त मिक्स केलेलं आहे. तर आता आपल्याला हे ठेवायचं नाही, आता आपण लगेच भजी तळून घेऊया. तेल तापलेलं आहे, तर भजी सोडण्यासाठी पहा पातेल्यात मी असं पाणी घेतलेलं आहे, पाण्यात हात बुडवायचा आणि मग भजी सोडायची. एकदम कडकडीतही असं तेल भजीला करायचं नाही, नाहीतर मग भजी लगेच अशी लाल पडतात. आणि भजी पहा मस्त कढईत बसते एवढी अशी सोडून घेतलेली आहे. आणि भजी पहा किती मस्त अशी फुगलेली आहेत, एकदम अशी टम्म अशी फुगलेली आहेत. तर आता हे असे आलटून पलटून आपण मस्त तळून घेऊया. भजी आपली मस्त तळलेली आहेत, हे पहा गोल्डन रंगावर मस्त अशी तळून घ्यायची. तर आता आपण ही काढून घेऊया. हां, आणि ही भजी खायलाही मस्त लागतात आणि तेल तर अजिबातच नाही धरत.
तर हे भजे काढल्यानंतर थोडासा गॅस मोठा करायचा आणि तेल जरा गरम करून घ्यायचं आणि परत मग आता दुसरी भजी आपण सोडून घेऊया. हे पहा, सगळे भजे आपले खाण्यासाठी आता तयार झालेले आहेत आणि अगदी मऊ लुसलुशीत असे होतात. हे पहा, अगदी जाळीदार. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.